नमस्कार मित्रांनो, मी चंदन गावडे, Agrotech Sindhudurg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण नर्सरी आणि नर्सरीतील झाडांविषयी माहिती घेऊया. मित्रांनो, आमच्या श्रद्धा नर्सरी व सातेरी नर्सरीमध्ये तुम्हाला 80 विविध प्रकारची झाडे मिळतील आणि यामध्ये आंबा, नारळ, काजू, फणस तसेच मसाला पिकांमध्ये मिरी, बुशमिरी, जायफळ आणि ऑर्नामेंटलसाठी तुम्हाला शोभेची झाडे व फुलझाडे मिळतील आणि ही वजराट वेंगुर्ला येथे आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम आपण कोणकोणती झाडे आहेत आणि त्यांचं स्वरूप या संदर्भात संक्षिप्त चर्चा करूया. बघा मित्रांनो, आमच्याकडे नारळाच्या 15 व्हरायटी म्हणजे 15 जाती आहेत. जवळजवळ तुम्हाला 2 ते 3 वर्ष वयाची रोपे मिळतील. यामध्ये तुम्हाला गंगाबोडम, लोटन यासारख्या जाती जे संपूर्ण महाराष्ट्रात चालतात त्या तुम्हाला खात्रीशीर मिळतील. त्याचप्रमाणे तुम्हाला आंब्यामध्ये 10 ते 12 जाती मिळतील. यामध्ये लवकर येणारा म्हणजेच Early Harvestingसाठी येणारा देवगड हापूस किंवा कातळी केशर हा मिळेल. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे रेग्युलर आंब्यापेक्षा 10 ते 15 दिवस लवकर मोहर येण्यास सुरुवात होते. दुसरी गोष्ट म्हणजे हाय डेन्सिटी लागवड, ज्याला आपण सघन लागवड म्हणतो, ही करण्यासाठी स्वतंत्र कातळी केशर मिळेल. तसेच वर्षभर लागणारा ATM, रुमानी, थाई, वस्त्रा अशा प्रकारच्या जाती तुम्हाला मिळतील, जे आंबे तुम्हाला पहिल्या वर्षापासूनच लागायला सुरुवात होतील, जे तुम्हाला पिशवीमध्ये किंवा कुंडीमध्ये लागलेले दिसतील. तसेच तुम्हाला रत्ना, सिंधू, पायरी, गोवा मानकूर यांसारख्या व्हरायटी मिळतील. तसेच काजूमध्ये तुम्हाला वेंगुर्ला 4, वेंगुर्ला 7 आणि आता नवीन आलेले वेंगुर्ला 9 हे उत्तम उत्पादन देणारी जात तुम्हाला मिळू शकते. ही 2 वर्ष वयाची रोपं आपल्याकडे उपलब्ध आहेत. सुपारीमध्ये बघाल तर आपल्याकडे जवळजवळ 8 ते 10 जाती उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला मंगला, सुमंगला, मोहितनगर, श्रीवर्धनी, सागर डॉर्फ, विठ्ठल, विठाई, शिरशी, बोना अशा बऱ्याचशा जाती तुम्हाला सुपारीमध्येही उपलब्ध आहेत. तसेच फणसाच्या 8 जाती मिळतील, जे पिशवीत लागायला सुरुवात होतात. यामध्ये तुम्हाला गम आणि गमलेस, लाल, पिवळे, केशरी असे वेगवेगळे जातीचे फणसाचे रोपे तुम्हाला खात्रीशीर मिळतील. त्याचप्रमाणे मसाल्यामध्ये बघाल तर मिरी, बुश मिरी म्हणजे ज्याला बुश पेपर म्हणतात, दालचिनी, लवंग, जायफळ, ऑल स्पायसेस, वेलची असे मसाल्याचे वेगवेगळे जातीचे कलम आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसेच जांभूळमध्ये बहाडोली किंवा व्हाईट जांभूळ जे तुम्हाला पिशवीत सुद्धा लागलेले दिसतील. त्याचप्रमाणे कोकममध्ये अमृत कोकम, शेवग्यामध्ये ओडिसी सारखे जाती मिळतील. त्यानंतर चिकूमध्ये कालीपत्ती व्हरायटीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तसेच पपई, पेरू, पेरूमध्ये पिंक पेरू, सरदार पेरू, त्यानंतर कॅन्सर फ्रूट, ब्रेड फ्रूट म्हणजे ज्याला आपण निरफणस म्हणतो, याचीही रोपं तुम्हाला खात्रीशीर मिळतील.
तसेच चंदन, रक्तचंदन, अगरवूड, बांबू, कोरफड, केळीमध्ये तुम्हाला G9 किंवा अदर व्हरायटी, त्यानंतर रामफळ, सीताफळ, हनुमानफळ, धूप, कापूर, अंजीर, जाम, लाल जाम, पांढरा जाम असे बऱ्याचशा जातीचे रोपं आपल्याकडे उपलब्ध आहेत. लिंबूमध्ये बघाल तर वर्षभर येणारी साई सरबती, कोकण लेमन यासारखे 2 ते 2.5 फूट वाढलेल्या जातीही मिळतील. त्यानंतर फुलझाडांमध्ये तुम्हाला वेलणकर सोनचाफा, ज्याला वर्षभर फुले येणारा, ज्याला सौंदर्य चाफा म्हणून ओळखला जातो, जो कळ्यांनी पूर्ण भरलेला असतो आणि उत्तम सुगंध असतो, तोही तुम्हाला मिळेल. तसेच पांढरा सोनचाफा, केशरी सोनचाफा, पिवळा सोनचाफा अशा व्हरायटी मिळतील. तसेच जास्वंद, गुलाब यासारखी झाडेही आपल्याकडे उपलब्ध आहेत. जर तुम्हाला झाडे लागवडीसंबंधी माहिती हवी असल्यास, तसेच लागवडीनंतरचे वर्षभराचे नियोजन व शेतीसंबंधित अजून काही माहिती हवी असल्यास तुम्ही प्लेस्टोअरवर जाऊन आमचा कृषी तंत्र निकेतन हा ॲप डाउनलोड करा. जर तुम्हाला झाडे हवी असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.